अख्ख्या जगात गोंधळ चाललाय, ट्रम्प, झेलेन्स्की, युक्रेन. माझी एवढी इच्छा होती ना, 2 आठवड्यापूर्वी भारताचे पंतप्रधान आले होते इथे. भारत एकमेव देश आहे, रशिया युक्रेन दोघांबरोबरही चांगला होता. दिल्लीमध्ये समिट घ्यायचं, दिलजमाई करून द्यायची, अख्खा जग दुवा देऊन गेलं असतं, आपण केवढं भारताचं नाव झालं असतं. म्हटलं काय फक्कड मराठी व्हिडिओ टाकावा. आपण ना अशा फार छोट्या गोष्टीमध्ये अडकून पडलोय. अख्खं जग काय बोलतंय, आपण मराठी लोकांनी जगामध्ये घुसून तिकडे उलथा पालत, अरे आपली लायकी काय आहे यार, आणि आपण कुठे अडकून पडलोय. पाटबंधारे खात्याच्या उपमंत्र्यांच्या शिवारातून 3 कोंबड्या चोरल्या, विरुद्ध पक्ष हा म्हणाला, स्पष्ट बोलले, कुठे सोडून द्या, बघूया जगात काय चाललंय, तिथेच काहीतरी उलथापालथ करूया. काय आहे भानगड, अगदी सोपं आहे हो. हा क्रायमिया आहे ना, अगदी छोटा आहे, तो पहिल्यापासून रशियन होता. तर पूर्वी सगळं एकत्रच होतं ना USSRमध्ये. तर तेव्हा 1956 साली त्यांनी सांगितलं युक्रेनला तुम्ही ॲडमिनिस्ट्रेशन करा क्रायमियाचं. 1991 साली USSR तुटलं, सगळे स्वतंत्र झाले. तर छोटासा क्रायमिया आहे रशियन, त्याच्या चारी बाजूनी युक्रेन, युक्रेनच्या चारी बाजूनी रशिया, रशियातून क्रायमियाला काही कनेक्शन नव्हतं लँडचं. तर रशिया म्हणत राहिला हा क्रायमिया रशियन आहे, आम्हाला हवा आहे, आम्हाला हवा आहे. काही शेवटी रशियाने 2014 साली नौदल पाठवलं आणि क्रायमिया जिंकला. तेव्हा ओबामा होते आमचे प्रेसिडेंट, ते बाहेर पण ते म्हणाले लोकशाहीच्या दैदिप्यमान प्रतिमेकरता आम्ही कणाक्षणाने क्षणाक्षणाने मनामनाने तणातणाने काहीतरी काय बोलाचीच कडी बोलाचाच भात हो. आणि ओबामा तरी काय करणार, ते केवढंच आहे यार क्रायमिया, त्याच्याकरता काय तिसरं महायुद्ध करायचं होतं का? रशियाने जिंकलं ते, पण क्रायमियाचं पाणी येतं सगळं युक्रेनमधून आणि रशिया क्रायमियामध्ये कनेक्शनच नाही लँडचं. मग युक्रेनने नदीवर धरण बांधलं, मग पाण्याची बोंब झाली, रशियाने वैतागून हल्ला करून लँड बॉर्डर उघडायचा ट्राय केला. आता मी असं म्हणतोय का की युक्रेनने रशियाला चिथावलं? थोडं चिथावलं असेल, पण चूक रशियाचीच होती. ॲग्रेशन रशियाने केलं ते बरोबर आहे. पण आमचा मीडिया पण आता मागे लागलाय ना ट्रम्पच्या, की पुतीनला डिक्टेटर म्हण. आमचा मीडिया एवढा ठोंबाट आहे ना अमेरिकेतला की बुद्धिमत्तेची स्पर्धा घेतली ना तर 2 लोकांच्या शर्यतीत ते लोक तिसरे येतील. अरे काय पुतीनला डिक्टेटर म्हण, त्याच्याबरोबर वाटाघाटी करायच्या आहेत ना. आणि पुतीनला माहीत नाही का तो डिक्टेटर आहे? गब्बरच्या अड्ड्यावर जाऊन त्याला तू गुंड आहे कशाला सांगतो तू रामलाल, काय गरज आहे त्याच्यामध्ये? आणि माझे जे सगळे मित्र वगैरे आहेत, एक तर माझे मित्र आहे यार, ते सगळे पेटलेत, मग नेटोचं काय होणार? म्हटलं अरे श्रीनिवास, तू जेव्हा लुंगी घालतोस ती लुंगी सुटते तेव्हा तू नाडी शोधत असतोस, तर तू आधी मला नेटोचा फुल फॉर्म सांग.
नेटोचा फुल फॉर्म विचारल्यावर बहुतेक सगळे हे व्हॉट्सअपवरचे विद्वान गारद होतात, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. पण अहो आता हिस्ट्री जसं आपण म्हणतो, हिस्ट्री पण बदलली आहे हो. नेटोच्या अगेन्स्ट होता वॉर्सा पॅक्ट पोलंडमध्ये, तो आता पोलंडच या लोकांच्या बाजूने आहे. आणि तुम्हाला हिस्ट्रीच बघायची झाली ना तर क्रायमिया जे आहे तिथे अजून एक युद्ध झालं होतं. किती जणांना माहिती आहे गुगल करण्याचे? मोठं युद्ध होतं, फेमस युद्ध, क्रायमियन वॉर. किती साली झालं? 1853. कोणामध्ये झालं माहिती आहे? रशिया आणि टर्कीमध्ये. टर्कीमधले जे ऑर्थोडॉक्स ख्रिश्चन होते त्यांच्यावर अन्याय होतो असं रशियाला वाटत होतं, म्हणून रशिया टर्कीमध्ये भांडण चालू झालं. मग हे आले जगाचे कैवारी फ्रान्स आणि ब्रिटन, तुम्ही या ना, या ना, आम्ही दारुगोळा देतो दोन्ही पार्टींना. ते दोघं घुसले मध्ये. ते बोलले कुठे अन्याय कोणाच्या बाजूने होतोय? तर अन्याय होतोय ख्रिश्चनांवर, ऑर्थोडॉक्स ख्रिश्चनांवर. रशिया त्यांच्या बाजूने लढतंय. तर फ्रान्स आणि इंग्लंड बोलले आम्ही पण युद्धात पडणार, पण हे युद्ध रशिया जिंकलं तर रशिया खूपच पॉवरफुल होईल. तर ठीक आहे, जाऊ दे, तो अन्याय लोकशाही वगैरे राहू दे, यावेळेला आम्ही टर्कीच्या बाजूने लढको, हाय काय नाही काय. अहो ते इंग्लंड आणि फ्रान्सला काही घेणं नाही आहे हो लोकशाही किंवा हे ते. इंग्लंड फ्रान्सच्या डोक्यात फक्त एकच विचार आहे, इंग्लंड आणि फ्रान्सचं भलं काय होईल. आणि तसंच असतं हो सगळं. हे वसुधैव कुटुंबकम वगैरे सेल्फी काढताना ठीक आहे, पण जगात शेवटी सगळी राष्ट्र स्वार्थीच असतात ना. आणि तुम्ही जर का अमेरिकेचं पाहिलं, आता हे जे म्हणत होते आमचे मीडिया की गॅरंटी द्या, सिक्युरिटीची गॅरंटी, अरे जर का रेअर मिनरलचं डील केलं आणि अमेरिकन तिथे आहेत, काय बिशाद आहे का रशियाची तिकडे होते, उखडून काढू ना त्याला मुळापासून, राईट. रशियाला पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. आत्ता छोटे छोटे म्हणून कोणी पडत नाही. आणि ही समजा गॅरंटी दिली, हां, ही गॅरंटी कोण घेणार आहे? चकचकीत सूट घातलेले लोक, दुसऱ्याच्या पैशाने घेतलेले ते सुद्धा. आणि ती गॅरंटी घेऊन एकमेकांच्या तंगडीला तंगडी बांधून नाचतात, गॅरंटी मिळाली, गॅरंटी मिळाली. आणि उद्या चीनमधल्या एखाद्या माणसाने वटवाघूळ खाल्लं आणि एक व्हायरस आणला तर सगळे तंगड्यावर करून पडेल ना जग. अरे काय दिवस थोडे मिळाले ते सुखाने जगा ना यार, एकमेकांशी कशाला भांडताय? मग झालं काय काल? म्हणजे काय बरेचसे अमेरिकन लोक काय म्हणतायत की ट्रम्पने झेलेन्स्कीचा आणि युक्रेनचा अपमान केला, पण ट्रम्प काही अमेरिका नाही आहे, बरेच सगळे अमेरिकन ट्रम्पच्या विरुद्ध आहेत, असू शकेल. पण जर का ट्रम्प अमेरिका नाही, मग झेलेन्स्की युक्रेन कसा? हां, का झेलेन्स्की युक्रेन, झेलेन्स्की म्हणजे युक्रेन, झेलेन्स्कीची काय पॉप्युलॅरिटी आहे युक्रेनमध्ये? इलेक्शन घेऊन बघा ना काय होतं. हे बघा, मी थट्टा नाही करत आहे, युक्रेन एकदम शौर्याने लढणं आणि झेलेन्स्की पण जबरदस्त मनुष्य आहे. इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यू दिला त्याने मेन अमेरिकन मीडियावर, आहे कौतुक आहे त्याचं. अरे पण तुम्ही जेव्हा वाटाघाटी करायला येता तुमची पोझिशन बघा ना यार.
दोस्ती बराबर वालों में होती है. ताकाला जाताना भांडं लपू नये असं म्हणतात, पण तुमच्याकडे ताक नाही, दूध नाही, दही नाही, म्हशी नाहीत, गुरं नाहीत, गोठे नाहीत, दोन्ही हात कायम पसरलेले, हातात भांडी, तुम्ही मालकांबरोबर भांडताय काय यार? कसलं भांडण? आणि युक्रेन युद्ध चालू झालं तेव्हा ठाकूर बलदेव सिंग सारखं होतं, हातच नाहीत. जय आणि वीरू अमेरिकेचे शस्त्र आणि पैसे त्यांच्या जोरावर ते तगले. आणि हात जायच्या आधी सुद्धा ते बलदेव सिंग नव्हते, ते रामलालचा असिस्टंट होते. म्हणजे शौर्यवान राष्ट्र आहे, पण छोटं आहे, पण तुम्हाला प्रॅक्टिकल विचार पण करायला पाहिजे ना. मग आता हे युद्ध संपणार कसं? अहो संपणार कसं म्हणजे काय, रशिया आणि युक्रेनियन एकमेकांची भाषा समजते त्यांना, अगदी जवळ आहे, वोडका पितात, पिरोगीच खातात, दिसायला एकमेकांसारखे आहेत. धर्म काय आहे? सेम. धर्माचं पण हे नाही आहे, ईस्टर्न ऑर्थोडॉक्स हा दोघांचा धर्म, पण कोणाला भांडण नको आहे आता. ते पटकन मिटवून टाका. क्रायमियाचं टुरिस्ट डेस्टिनेशन करा बाबा, ते इंडिया किंवा USला सांगा, ते डेव्हलप करा, 5-5% सगळे घ्या आणि राहा ना सुखाने यार. दाम हर मौज में है, हल्का है सदका में नहंग, देखिए अब क्या गुजरे है कतरे पर गुहर होने तक. गालिबचं आहे. कठीण असतं हो एखाद्या थेंबाचा मोती होणं, पण तसंच आता काहीतरी काढायला पाहिजे ना. ती गॅरंटी आहे की नेटो बिटो ते सगळं बदललं आहे, आता सगळं नवीन झालं आहे हो, आणि काय फरक पडत नाही. जेवढे आहे सुखासमाधान आहे, आनंदाने राहूया एकमेकांबरोबर, संपून टाका हे सगळी भांडणं. DrRaviGodse.